नमस्कार शेतकरी मित्रांनो, welcome back to my YouTube channel. सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व भारतवासियांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जे मित्रांनो आपला जो हिंदू वैदिक धर्मानुसार जो सर्वात मोठा आणि महत्त्वाचा जो सण आहे तो म्हणजे आहे मित्रांनो दिवाळी. आणि तो दिवाळी सण मित्रांनो आज आजपासून किंवा कालपासून आता पाच पाच ते सहा दिवस इथून पुढे चालू झालेला आहे मित्रांनो. तर त्यासाठी सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आणि मित्रांनो ह्याच आजचा जो व्हिडिओ बनवण्याचा जो विषय मी जो निवडला तर ह्याच दिवाळीच्या पिरियडमध्येच आपल्याला थोडासा पाऊस जो आहे हा त्रास देण्याची शक्यता आहे मित्रांनो. कारण हवामान खातं जे आहे हे सध्यांतरी आपल्याला पुढे दिवाळीच्या पिरियडमध्ये साधारणतः वीस एकवीसपासून ते साधारणतः तीस एकतीस ते दोन तारखेपर्यंत पावसाचा जे अंदाज आहे ते मित्रांनो सांगत आहे मित्रांनो की आपल्याला पाऊस होण्याची शक्यता आहे. तर हा पाऊस जो आहे काही भागात होऊ शकतो, काही भागात होणार नाही आणि काही भागात फक्त वादळ वगैरेही होऊ शकतं किंवा काही भागात फक्त ढगाळ वातावरण होऊ शकते मित्रांनो. तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ बनवण्याचा जे विषय जो आहे मित्रांनो आपण असा घेतलेला आहे का त्या काळामध्ये जे काही आपला पुढे जो पिरियड असणार आहे पावसाची जी काही शक्यता आहे आणि त्यामध्ये आता आपण आता हस्तबहार हा जवळजवळ सर्वांचा आता फ्लावरिंग स्टेजमध्ये आहे. काहींची पानगळ झालेली आहे, बाग फुटत आहे, काहींचे फुटून आलेले आहे, काहींचं आता फ्लावरिंग फ्लावरिंग जे आहे होत आहे, काहींचे ओपन आहे. तर साधारणतः आठ ते दहा दिवस वातावरण खराब राहण्याचे चान्सेस आहेत. तर अशा खराब वातावरणात मित्रांनो काय काळजी घेतली पाहिजे ना आपल्या बागाची, तर ह्या विषयावर आपण एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो, जेणेकरून शेतकऱ्याचा ऐन वेळेस जो आहे गोंधळ जो आहे उडणार नाही ह्या दृष्टिकोनाने आपण व्हिडिओ आहे जे बनवत आहे. तर मित्रांनो व्हिडिओ बघत असताना मित्रांनो कृपया विनंती आहे का स्किप करून बघू नका, कारण स्किप जर केला तर तुमची स्टेज आणि तुम्हाला काय करायचं आहे किंवा तुम्हाला काय काळजी घ्यायची ही तुमच्या तुम्हाला समजणार नाही आणि पुन्हा गोंधळ होईल. त्यापेक्षा मुद्दामून मी हा व्हिडिओ जो आहे दोन दिवस अगोदरच किंवा एक दिवस अगोदर जे आहे मित्रांनो टाकत आहे, जेणेकरून तुम्हाला तो व्यवस्थित पाहून तुम्हाला त्या पद्धतीनं तुमचे जे नियोजन आहे ते ठरवता येईल. तर मित्रांनो विनंती आहे की व्हिडिओला कृपया स्किप न करता रेग्युलर बघा. क्षमा असावी, आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, पण जरी झाला तरी त्याच्यामध्ये आपल्याला जे काही पॉईंट आहेत ते पॉईंट घेणं पण गरजेचे आहे, तरच आपला व्हिडिओ जे आहे बनवण्याला अर्थ आहे मित्रांनो. नाहीतर अर्ध अर्ध आपण त्याला जे म्हणतो अर्धवट माहिती ती जी आहे सांगण्यातही बी काही अर्थ नाही मित्रांनो. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो थोडासा लॉंग होईल, तर विनंती आहे स्किप न करता व्हिडिओ रेग्युलर बघावा. आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरत जाऊ नका. व्ह्यूज तर येतात मित्रांनो, साडेचारशेपर्यंत व्हिडिओ व्ह्यूज जे आहेत आपले चॅनलला जे आहेत चाललेले आहेत मित्रांनो, पण सबस्क्राईब मात्र तेवढे येत नाहीत मित्रांनो. तर विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब मित्रांनो नक्कीच करा, जेणेकरून माझंही प्रोत्साहन वाढेल व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो चालू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो आता आपण सुरुवात करूया. ज्यांची बागेची पानगळ झालेली आहे आणि बाग फुटून आलेली आहे पण फ्लावरिंग नाही, तर अशा शेतकऱ्यांसाठी मित्रांनो ह्या काळात फार तर लय घाबरण्याचं काही कारण नाही मित्रांनो. अशा शेतकऱ्यांनी जर तुमच्या एरियात जर पाऊस झाला तर तुम्ही अशा शेतकऱ्यांनी फक्त एक कीटकनाशक एक बुरशीनाशक चा स्प्रे तिथं घ्यावा. किंवा मित्रांनो त्यांसाठी मी आवर्जून सांगेल का अँट्राकॉल, बोराटेक एमओ आणि ॲक्ट्रा असा एक स्प्रे जर घेतला तर मित्रांनो तुमचं कीटकनाशकाचं काम होईल, बुरशीनाशकाचं काम होईल आणि तुमचा शेंडा थांबवण्या शेंडा जे आहे स्टॉप होण्याचं काम काम तेच होईल, एकाच फवारणीत होईल. कारण मित्रांनो तिथे जे आहे शेंडा जरी काही नसेल पण शेंडा पळण्याचे चान्सेस जास्त आहे आणि बुरशी जे आहे तयार होईल, तुमचा पाला डॅमेज करू शकते, पालीवर स्पॉट येऊ शकतो. म्हणून अँट्राकॉल नावाचं बुरशीनाशक आणि थ्रिप्ससाठी कीटकनाशक आणि शेंडा थांबवण्यासाठी बोराटेक एमओ सव्वा एम एलने तुम्ही तिथे घेऊन तुमचा जर स्प्रे घेतला तर तुमचा शेंडा जो आहे हा स्टॉप राहील आणि वातावरण क्लिअर झाल्याच्या नंतर तुमच्याकडे जे आहे कळीसाठी प्लॉट चालू होत जाईल. आणि ज्यांच्याकडे बोराटेक एमओ मिळत नाही मित्रांनो त्यांनी कीटकनाशक बुरशीनाशकाचा स्प्रे सेपरेट घेऊन त्यानंतर पोटॅशियम मॉलिब्डेट हा दोनशे लिटर पाण्यासाठी पन्नास ते साठ ग्रॅम सोबत बावन्न चौतीस तीन ग्रॅम किंवा एकोणपन्नास बत्तीस तीन ग्रॅम असं एक स्प्रे काढावा कीटकनाशक बुरशीनाशक झाल्याच्या नंतर एक किंवा दोन दिवस सोडून, जेणेकरून तुमच्या प्लॉटमध्ये शेंडा हा जो आहे ॲडिशनल चालणार नाही आणि जी काही तुमची चौकी तयार झालेली आहे मित्रांनो ती चौकी जी आहे लीक होणार नाही. तर तुम्हाला मी इथं स्क्रीनवरती व्हिडिओ लावेलच की एक फोटो लावून देतो की शेंडा चौकी पाऊस झाल्याच्या नंतर तुमची चौकी ही कशा पद्धतीने लीक होऊ शकते आणि चौकी तुमची बाद होऊ शकते. तर मित्रांनो यानंतर दुसरे जे स्टेज आहे, ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये फ्लावरिंग कळी निघण्यास सुरुवात झालेली आहे, ओपन नाही फक्त निघण्यासाठी सुरुवात झालेली आहे, पण जर पाऊस झाला आणि वारं वादळ जर सुटलं तर शंभर टक्के तुमची जी बारीक कळी जी आहे मित्रांनो ती सुद्धा कॅप्सूल फॉर्ममधले ड्रॉप होण्याची शक्यता ही आहे. तर अशा शेतकऱ्यांसाठी मित्रांनो आपण इथे जे फवारणी आहे ती जी आहे मित्रांनो प्लॅनोफिक्स जे आहे मित्रांनो एन ए ए ए जे आहे मित्रांनो याची फवारणी घेणं खूप गरजेचे आहे, जेणेकरून तुमची जी ड्रॉपिंग आहे ती होणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो अशा ठिकाणी पाऊस झाल्याच्या नंतर प्लॅनोफिक्स दोनशे लिटर पाण्यासाठी चाळीस एम एल आणि दोनशे लिटर पाण्यासाठी सोबत घ्यायचं आहे मित्रांनो, प्लॅनोफिक्सच्या सोबत घ्यायचं आहे आपल्याला बोरान एक ग्रॅम, म्हणजेच दोनशे लिटर पाण्याला दोनशे ग्रॅम अशा पद्धतीनं स्प्रे घेऊन एक किंवा दोन दिवस सोडून एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक चांगला चांगल्या प्रतीचं कीटकनाशक बुरशीनाशक तुम्हाला इथे घेणं गरजेचं आहे. अगोदर कीटकनाशक बुरशीनाशक घेऊन दो एक दिवस सोडून प्लॅनोफिक्सचा स्प्रे घ्या किंवा अगोदर प्लॅनोफिक्स बोरांचा स्प्रे घेऊन एक किंवा दोन दिवस सोडून तुम्ही कीटकनाशक बुरशीनाशकाचा एक चांगल्या प्रकारचा स्प्रे टाका मित्रांनो. कारण तुमची जी स्टेज आहे साधारण, कारण मित्रांनो हे जे वातावरण आहे एक किंवा दोन दिवसाचं नसणार आहे, हे साधारणतः दोन तारखेपर्यंत दोन नोव्हेंबरपर्यंत आपल्याकडे राहण्याची शक्यता आहे. येईल त्याची गॅरंटी नाही, पण जर आलं तर त्यासाठी आपल्या आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो काम कामी पडेल मित्रांनो, यातून तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यानंतर याच्यानंतर जे मित्रांनो दुसरी स्टेज जी आहे मित्रांनो, जे काही शेतकरी आहेत त्यांच्या प्लॉटमध्ये फ्लॉवरिंग जे आहे मित्रांनो ही ओपन होण्याच्या स्टेजला आहे किंवा ओपन झाली होणार आहे त्या काळामध्ये. आता तुम्ही स्टेजनुसार ही फवारणी घ्या मित्रांनो, मी जे व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत हे तुम्ही तुमच्या त्या टायमाला प्लॉटमध्ये जी स्टेज असेल त्यानुसार फवारणी निवडायची आहे मित्रांनो. ते मित्रांनो अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम माझं तर मत असं आहे, जर खराब वातावरण झालं आणि तुमच्याकडे जर फ्लॉवरिंग ओपन जर असेल तर सरळ सरळ पाऊस पडण्याची वाट न पाहता अगोदरच जे मी नेहमी सांगत असतो गोदरेज डबल आणि सिक्स बी याचा स्प्रे मित्रांनो हमखास काढाच काढा मित्रांनो. जरी पाऊस पडला पुढे तरी तुमचं जे वात कळी जी आहे ही ड्रॉपिंग होणार नाही. आणि त्यानंतर मग मित्रांनो पाऊस पडल्याच्या नंतर तुमच्याकडे वेळ असणार आहे एक कीटकनाशक बुरशीनाशक काढण्यासाठी. आणि जर पाऊस पडल्याच्या नंतरच तुम्ही हा जर हा स्प्रे घेणार असाल, ह्या स्प्रे बी केव्हा घ्यायचा आहे वातावरण खराब झाल्याच्या नंतर, ढगाळ वातावरण चालू झाल्याच्या नंतर, कुठला गोदरेज डबल आणि सिक्स बी होमोब्रोसोनल लॉट कुठलंही घ्या. गोदरेज डबल मी फक्त नाव घेत असते मित्रांनो, पण कुठलंही घ्या, होमोब्रोसोनल लॉट कुठलंही घ्या. तर मित्रांनो खराब वातावरण झालं तर हा स्प्रे नक्कीच तुम्हाला एक तिथं घेऊन टाका, जेणेकरून पुढे जर दोन दिवसांनी तीन दिवसांनी जर पाऊस झाला मित्रांनो तर तिथं तुम्हाला लगेच एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशकाचा स्प्रे घेण्यासाठी जे आहे मित्रांनो चांगल्यापैकी वेळ भेटून जाईल. आणि जर पाऊस पडल्याच्या नंतर जर तुम्ही स्प्रे घेण्याचा प्रयत्न केला तर मित्रांनो नक्कीच इथं असं होईल गोदरेज डबल अगोदर घेऊ का कीटकनाशक बुरशीनाशक अगोदर घेऊ का तेलासाठी अगोदर स्प्रे काढू, मग तुमचा जो आहे माइंड जो आहे हा पूर्णपणे डिस्टर्ब झालेला असणार आहे. तो माइंड डिस्टर्ब होऊ नये म्हणून वातावरण खराब, हा हा स्प्रे फक्त कोणी घ्यायचा ज्यांची फ्लावर ओपन ह्या स्टेजला आहे, इतकी मोठी झालेली आहे, ओपन होणार आहे, काही प्रमाणात ओपन झालेली आहे, अशा शेतकऱ्यांसाठी हा स्प्रे आहे. मग याच्यामध्ये तुम्ही गोदरेज डबल आणि सिक्स बी इथे घेताना मित्रांनो दोनशे ग्रॅम सॉरी दोनशे लिटर पाण्याला चार ग्रॅम तुम्हाला सिक्स बी ए घ्यायचा आहे आणि दोनशे लिटर पाण्याला दोनशे एम एल जे आहे हे गोदरेज डबल घ्यायचे आहे. याचे एक स्प्रे काढून दोन तीन एक दोन दिवस जाऊन द्यायचा. पाऊस जर झाला तर त्यानुसार एक फवारणी ठरवा, स्ट्रॉंग घ्यायची का साधी घ्यायची. स्ट्रॉंगमध्ये जर घ्यायचा जायचा असेल तर स्कोर कवच, अँट्राकॉल फॉलिक्युअर किंवा आमिस्टार टॉप वगैरे हे घेऊ शकता. किंवा ज्यांच्याकडे ज्यांच्या प्लॉटमध्ये तेले आहे त्यांनी कॅप्टाप बॅक्टेरिसेल हा स्प्रे तिथे घ्यायचा आहे. मित्रांनो अँटीबायोटिकचे जे फवारणी आहे मित्रांनो, तर दोन फवारण्यामध्ये कमीत कमी दहा दिवसाचं अंतर असलं पाहिजे. अँटीबायोटिक जे आहे बॅक टू बॅक द्यायचं नाही मित्रांनो, दहा दिवस पूर्ण झाल्यानंतरच अँटीबायोटिक द्यायचं. तर अशा शेतकऱ्यांनी एक अँटीबायोटिकमध्ये बॅक्टेरिसेल किंवा स्टेप्टोसायक्लिन किंवा कासोगामायसिल सोबत कॅप्टाप हे जे आहे मित्रांनो हे घ्यायचं आहे. बॅक्टेरिसेल अर्धा ग्रॅम, कॅप्टाप दोन ग्रॅम, स्टेप्टोसायक्लिन जरी असेल मित्रांनो तेही अर्धा, आणि कासोगामायसिल आणि कॅप्टाप असे तीन अँटीबायोटिक अँटीबायोटिकपैकी एक अँटीबायोटिक आणि कॅप्टाप असा एक स्प्रे टाकायचा आहे. ज्यांच्याकडे तेले नाही अशा शेतकऱ्यांनी स्कोर कवच किंवा अँट्राकॉल फॉलिक्युअर किंवा नेटिओ किंवा आमिस्टार टॉप सारखाही स्प्रे मित्रांनो तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुमची इथे जी बुरशी आहे ॲक्टिव्ह होऊन जे तुमचे नुकसान करणार आहे ती करणार नाही मित्रांनो. कारण हे जे वातावरण आहे हे अधिक काळ टिकून राहण्याची शक्यता वातावरणात तरी सांगते havaman andaj, पण टिकेल नाही टिकेल याची किंवा किती प्रमाणात आपल्याकडे येते याची काही शाश्वती नाही. शेवटी हवामान आहे, बदल होऊ शकतात. पण मित्रांनो आपण जे आहे प्रिव्हेंटिव्ह जे स्प्रे मी डेली सांगत असतो का हवामानाचा अंदाज घेण्यासाठी रोजचा एक व्हिडिओ बघत जा आणि त्यानुसार तुमच्या डाळिंबाच्या बागेचा जो आहे शेड्यूल मित्रांनो हा ठरवत जा. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जे स्प्रे आहेत आपल्याला निवडायचे आहेत मित्रांनो. आणि ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे तेले आहे त्यांसाठी बी आपण स्प्रे सांगितलेला आहे, ज्यांच्याकडे तेले नाही त्यांनी कुठल्या घेतल्या पाहिजे तेही सांगितलेलं आहे. कळीवाल्यांनी कुठला घेतला पाहिजे ज्यांची कळी ओपनला आहे त्यांनी, आणि ज्यांची कळी आता बारीक आहे ओपन व्हायला बराच वेळ टाईम आहे, आठ दहा दिवस घेईल, हे पूर्ण खराब वातावरण गेल्याच्या नंतरच ती ओपन होईल, तर त्यांसाठी वेगळा स्प्रे. आणि ज्यांच्या प्लॉटमध्ये अजून कळीच नाही अशांसाठी एक कीटकनाशक बुरशीनाशक आणि त्याच्यानंतर नायट्रोजन दाबण्यासाठी स्प्रे. आणि मित्रांनो तिन्ही स्टेजवाल्यांनी मध्ये एक स्प्रे जे आहे हे जे स्प्रे टाकल्याच्या नंतर तुम्ही ड्रॉपिंगचा थांबा ड्रॉपिंग होणे त्यासाठी घेतला आणि नंतर तेल येऊ नये त्यासाठी किंवा इतर बुरशा येऊ नये त्यासाठी घेतला. त्यांनी सुद्धा नायट्रोजन दाबण्यासाठी एक स्प्रे बोराटेक एमओ सोबत एकोणपन्नास बत्तीस किंवा पोटॅशियम मॉलिब्डेट असा एक स्प्रे नक्कीच मित्रांनो टाकला पाहिजे. मध्येच एक असा अंदाज घेऊन किंवा दिवस ठरवून दोन तीन फवारण्यातले जे आपण तीन चार फवारण्या ज्या ठरवणार आहे याच्यामध्ये एक फवारणी ती पण मित्रांनो आपल्याला ठेवायची आहे. आणि मित्रांनो त्या अगोदरच एकदा ज्यांच्याकडे तेल आहे किंवा नाही कुणीही असो, जोपर्यंत वातावरण उघडा त्याच्या अगोदरच मित्रांनो तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये manganese sulphate manganese sulphate magnesium नाही, मँगॅनीज सल्फेट आणि झिरो झिरो पन्नास हे जे आहे मित्रांनो ड्रिपने एकदा सोडा मित्रांनो, जेणेकरून तुमच्या झाडाची रोगप्रतिकार शक्ती जी आहे मित्रांनो ही आत्ता जी आहे वाढल्या जाईल आणि जो रोग येणार आहे तुमची स्प्रे मार्फत दिलेले औषध आणि आतून जे रोगप्रतिकार शक्ती जी मँगॅनीज सल्फेटने वाढणार आहे आणि जो ॲक्सेस नायट्रोजन होईल त्याला तुमचा झिरो झिरो पन्नास जे आहे तो पचवणार आहे मित्रांनो. त्यामुळे स्प्रे घेताना अशा पद्धतीने स्प्रे घ्या मित्रांनो. आणि सोबत मित्रांनो ज्यांच्याकडे पोटॅशियम मॉलिब्डेटही भेटत नाही, बोराटिक एमओही भेटत नाही, अशाने एक निसर्ग क्रॉप केअरचं पोटोचिल केल नावाने एक प्रोडक्ट मिळतं मित्रांनो. ते प्रोडक्ट हे तुम्ही नायट्रोजन दाबण्यासाठी वापरू शकता मित्रांनो. ते प्रोडक्टसुद्धा खूप छान आहे आणि एकदा तरी मित्रांनो वापरून बघा त्यालाही, कारण ते सुद्धा प्रोडक्ट खूप छान आहे मित्रांनो. कारण त्याच्यामध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅश येतो आणि मॅग्नेशियमसुद्धा नायट्रोजन पचवायचं काम करतो आणि पोटॅश जे आहे तो सुद्धा नायट्रोजन दाबण्याचं काम करतो मित्रांनो. मॅग्नेशियम नायट्रोजन पचवायचं काम करतो आणि पोटॅश जे आहे दाबायचं काम करतो. दोन्ही टेक्निकल एकाच याच्यामध्ये चालल्यामुळे हे तुम्हाला शेंडा थांबण्यासाठी खूप जबरदस्त मित्रांनो रिझल्ट येतो. यासोबतच मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला अधिक काळ ढगाळ वातावरण राहणार आहे मित्रांनो. तर अशा वेळेस मित्रांनो नक्कीच आपण इथे सिलिकॉन किंवा ट्रायकोल्टेनॉल याचाही एक स्प्रे आपल्याला घेणं गरजेचं आहे मित्रांनो. बॅक टू बॅक काय लगेच स्प्रे घ्यायचे नाही, टप्प्या टप्प्याने टप्प्या टप्प्याने दोन दोन चार चार दिवसाचा गॅप. पहिल्या स्प्रेमध्ये फक्त एक किंवा दोन दिवसाचा गॅप द्यायचा आहे, त्याच्यानंतर मग तीन तीन किंवा चार चार दिवसाचा गॅप देऊन हे स्प्रे घ्यायचे आहेत मित्रांनो. तुम्ही जर सारखेच जर समजा आता मी चार पाच स्प्रे सांगितले आणि बॅक टू बॅक जर घेत गेले तर मित्रांनो नक्कीच पाऊस पडून तर नुकसान नाही व्हायचं, पण स्प्रेने नुकसान व्हायला बसलं. त्यामुळे तीन तीन चार चार दिवसाचं अंतर एक एका स्प्रेमध्ये ठेवायचं आहे. पाणी गरजेचं असेल तरच पाणी द्या, नसेल तर पाणी पूर्णपणे अशा वेळेस जे आहे मित्रांनो बंद करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हे जे आहे मित्रांनो नायट्रोजन वाढणार नाही आणि मूळ वगैरे चॉकअप होणार नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ आपण जो आहे पावसाचं जे खराब वातावरण होणार आहे त्याच्या अगोदरच आपण हे शेड्यूल जे आहे मित्रांनो मुद्दामून हा व्हिडिओ बनवला जेणेकरून तुम्हाला नंतर जे जाणकार शेतकरी आहेत त्यांच्या माइंडमध्ये हे कॅम्प्युटर फिट आहे, त्यांना काही गरज नाही ह्या आपल्या व्हिडिओची. पण जे नवीन शेतकरी आहेत हस्तबहारमध्ये जे आणि जे नवीन शेतकरी जे उतरलेले आहेत किंवा जे आंबे बहारमधून हस्तबहारमध्ये आलेले आहेत, तिकडं त्रास होतोय म्हणून इकडं आलेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांसाठी त्यांना थोडासा यातून फायदा व्हावा म्हणून आपण हा व्हिडिओ आपण बनवत असतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेड्यूल असू द्या आणि अशा पद्धतीने जे आहे स्प्रे मित्रांनो घेत जा. आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो, कारण व्ह्यूज चांगले येतात मित्रांनो आणि पण सबस्क्रायबर जे आहेत मित्रांनो आपले वाढत नाही आहेत, तर सबस्क्रायबर पण मित्रांनो आपले थोडेसे वाढू द्या. काय पैसे लागत नाही त्यासाठी, तुमच्यासाठी ते जे आहे मित्रांनो फ्री आहे. काय फक्त सबस्क्राईबचं बटन दाबून बे बेल काय बेल आयकनचं बेल काय बेल आयकनला प्रेस करायचं आहे मित्रांनो. पण तुमचे तर काही त्याला काही पैसे लागणार नाही, पण मला जे आहे मित्रांनो नक्कीच प्रोत्साहन माझं वाढेल अजून व्हिडिओ बनवण्यासाठी आणि मी अजून जोमाने जे आहे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल आणि बनवत राहील मित्रांनो पुढे. त्यामुळे तेवढं मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब जे आहे मित्रांनो करायला विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या यूट्यूबला अपलोड केल्या केल्या लगेच तुमच्या मोबाईलला जे आहे मित्रांनो त्याची नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला तो व्हिडिओ लगेच पाहायला भेटेल. कारण येणारं जे वातावरण आहे मित्रांनो हे हस्तबहारसाठी खूप घातक ठरू शकतं. म्हणून जे आहे मित्रांनो मित्रांनो हे जे आहे जे मी स्वतः प्रॅक्टिसेस करतो आणि त्या प्रॅक्टिसेसचा जो मला रिझल्ट आलेला आहे त्याच प्रॅक्टिसेस मी जे आहे आपल्या व्हिडिओमध्ये सांगत असतो मित्रांनो. त्यामुळे मी स्वतःची प्रॅक्टिसच मित्रांनो व्हिडिओमध्ये मांडतो, तेच तुमच्याशी शेअर करतो, जेणेकरून ज्याचा मला फायदा झाला त्याचा फायदा तुम्हालाही होईल मित्रांनो. कारण मित्रांनो काय होतं, सेटिंग काळात किंवा कुठल्याही स्टेजला शेतकरी खराब वातावरणात गोंधळून जातात आणि भलतं सलतं आणून गपागप सोडतात किंवा गपागप फवारत राहतात आणि त्यामुळे मित्रांनो जे नुकसान त्या खराब वातावरणाने व्हायचं त्यांनी न होता ते नुकसान शेतकऱ्यांनी केलेल्या चुकीच्या फवारण्या किंवा अतिरिक्त फवारण्या किंवा अतिरिक्त अतिरिक्त ड्रिपनी काहीतरी सोडणे त्यामुळे नुकसान होऊ शकतं. तर अशा टायमाला मित्रांनो डोकं शांत ठेवून शांत विचार करून जे आहे मित्रांनो गडबडून जायचं नाही, सरळ सरळ stage step by step step by step एक एक फवारा घेत जायचं आणि रिलॅक्स राहायचं मित्रांनो. काही होत नाही, थोडंफार आगर येईल, काढून घेता येईल.
नव्वद दिवस आहे सेटिंगसाठी. सेटिंग शंभर टक्के आपण करणारच आहोत, सेटिंग काय सोडणार नाही. तुम्ही तर बघितलं असेल इतकं खराब वातावरणात सेटिंग इथरेल मारण्याच्या अगोदरपासून आपल्या प्लॉटमध्ये पाच दिवस पाऊस चालू होता. इथरेल मारल्याच्या नंतरही तीन चार दिवस पाऊस चालू होता. तरी आपण आपल्या प्लॉटमध्ये मित्रांनो वीस ते पंचवीस टक्के मादी कळी काढलेली आहे. तर मित्रांनो वेगळं काहीच केलं नाही, फक्त स्टेज आणि प्रॅक्टिस जी आहे मित्रांनो ही त्या जे याच्या मागचे जे आपण अनुभव घेतलेला आहे, जी या शेतीमधून जे मी जे वैयक्तिक जे शिकलेलं आहे तीच प्रॅक्टिस मी मित्रांनो रिपीट करीत राहतो. एखाद दोन प्रोडक्ट लागलं तर ॲडिशनल नवीन जे वाटलं आपल्याला छान आहे तर ते मी ॲड करत असतो मित्रांनो, नाहीतर आपली रेग्युलर प्रॅक्टिसच चालू आहे. लय भरमसाठ आपल्याकडे असं काही नाही आहे. तुम्ही माझी इथून मागचे जर जे नवीन असतील आपल्या चॅनलवर त्यांनी जर इथून मागचे जरी व्हिडिओ जाऊन बघ बघितल्या माझी सर सर्वांनी तर त्यातही तुम्हाला दिसेल का आपल्याकडे वेगळं काहीच नाही. आणि ज्या ज्या टायमाला मी फवारणी घेतलेली आहे किंवा ड्रिपनी काहीतरी सोडलेलं आहे त्याचा व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओ किंवा लॉंग व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला दाखवलेलं आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पण तुम्हाला सुद्धा विश्वास पटला पाहिजे का हा व्यक्ती जे स्वतः प्रॅक्टिस करतो तीच आपल्याला सांगतो आणि त्याचा आउटपुट माझ्या शेतात काय येतोय हे पण मी दाखवायचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर मित्रांनो याच्या पुढं बस आता तुम्हाला हे जास्त बोर करायला नको. तर पुन्हा एकदा मित्रांनो माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून दीपावलीच्या सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.